नेहा नावाची एक सुंदर मुलगी होती. मध्यम वर्गातील तिचे खानदान होते. साहजिकच वयात आल्यावर तिच्या घरच्यांना तिच्या लग्नाची घाई झाली होती. दिसायला सुंदर असल्यामुळे तिला भरपूर चांगली स्थळ येत होती, परंतु घरच्यांनी हट्ट आस धरून ती स्थळ धुडकावून लावली. शेवटी एका श्रीमंत उद्योगपतीचे स्थळ आले. 2 लाख हुंडा घेऊन लग्न करण्याची त्यांनी तयारी दर्शवली. नेहाच्या घरच्यांना त्यांची श्रीमंती पाहून ते स्थळ योग्य वाटले. मोठ्या धुमधामीत नेहाचे लग्न पार पडले. ती सासरी गेली. तिच्या संसाराची सुरुवात मोठी विचित्र झाली. लग्नाच्या पहिल्या रात्रीच तिचा नवरा घरी आला नाही. तिला या गोष्टीचे खूप वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी सासरच्या लोकांनी तिला घरकामाला जुंपले. घरातल्या सर्व मंडळींची विविध कामे तिलाच करावी लागत. तिला एका नवीन सुनेप्रमाणे वागणूक न मिळता एका कामवालीप्रमाणे तिचे घरात पिळवणूक होत होती. सासू तिचा हुंड्यासाठी छळ करायला लागली. आम्हाला आमच्या मुलासाठी मोठा हुंडा पाहिजे होता, परंतु तुझ्या बापाने फक्त 2 लाखच दिलेत. आता जा घरून पैसे घेऊन ये. तिच्या दिराची देखील तिच्यावर वाईट नजर होती. तिचा नवरा रात्री घरी यायचा नाही. दीर मात्र तिच्या बेडरूमचे रोज रात्री दार वाजवायचा. कसे बसे धैर्य दाखवून ती त्याला हुडकावून लावायची. एके दिवशी नेहाचा नवरा एका अनोळखी बाईला घेऊन घरी आला. त्याला बघून नेहाची सासू त्याला म्हणाली, तुला सांगितलं होतं ना इथे काही दिवस हिला आणायचं नाही म्हणून. जे करायचं होतं ते तर तुला इतक्या दिवसात जमलं नाही. वाटलं की तुझ्या भावाला तरी जमेल, त्याला पण काही संधी साधता आली नाही. नेहा सगळं दुरूनच ऐकत होती. नेहाच्या हळूहळू सगळं लक्षात आलं होतं. नेहाने तिच्या नवऱ्याला म्हणाली, ही बाई कोण आणि तुम्ही माझ्यापासून काय लपवत आहेत? नेहाचा नवरा म्हणाला, ही माझी बायको आहे. हिला मूलबाळ होत नव्हतं म्हणून आईने तुझ्यासोबत माझं लग्न लावून दिलं, पण या घरात कोणी माझ्या बायकोची जागा घ्यावी हे मला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे तू आताच्या आता या घरातून निघून जा. नेहा सामान आवरून ते घर कायमचे सोडून आली. तिच्या घरच्यांनी सासरी फोन करून विचारले तर नेहा रागाने घर सोडून गेली असे तिच्या सासूने सांगितले. आता 1 महिना झाला, पण घरच्यांना अजून सुद्धा असं वाटत आहे की मुलगीच सासरी नांदली नाही. त्यांना आशा आहे की मुलगी पुन्हा सासरी जाईल आणि समाजात आई वडिलांची इज्जत जाऊ देणार नाही. समाज पण किती विचित्र आहे ना. घरच्यांनी ज्याच्यासोबत लग्न लावून दिले त्याच्यासोबत मुलगी नांदलीच पाहिजे, भलेही तो व्यक्ती कितीही नालायक असो. असो, कहाणी कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.